केसात माललाय फूल पोरी गुलाबाचा, तू केसात माललाय फूल पोरी गुलाब.
Run.
अरे पळा लवकर पळा, गावात जाम माखवत्या.
अरे मला तर राखांडीच्या ढिगावाच लोळवला.
चला चला, जपून राहू एखाद जागे.
चला. काय रे अवी नाही दिसत हो?
त्याला पण नसेल ना माखवेल.
फोन करून पाहा ना बरं तिला.
फोन करतो बरं.
जेवण सुका दिजल त सुका खन मे, कोंबडा दिजल त कोंबडा खन मे. जेवण सुका दिजल त सुका खन मे, कोंबडा दिजल त कोंबडा खन मे. आया ग मला झगडू नको, लोकांचे आज कोंबडा भाजी, लोकांचे आज कोंबडा भाजी. आयला जरीन फोन केला आहे. हॅलो, हा काय रे? अरे अजून आमची भाजी नाही शिजेल.
अरे ये लवकर, आम्ही डवरच्या आंबेकर पळून राहिलो.
पापडा पण आण रे.
हा आलू रे. आज आमचे कोंबड्याची भाजी कोंबडा शिजेल नाही. आज आमचे कोंबड्याची भाजी कोंबडा शिजेल नाही.
ए होय पाय रे, अवी गाणी सांगत आला आहे.
काय रे, तुम्ही एवढे दूर पळून राहिला?
काय तुला तर नाही माखवेल.
अरे मी जामताम पळलो गावातून.
डवर पहा काय करत होते.
पण तिचे रंग बिंग लावायचा.
अरे चला आपण तिला जाऊन पाहू.
चला तर. काय रे डवर, इकडं काय करत होस बसून? गावात सण हा ना.
अरे पोरा हो, ते तुमचा आता दिवस शिमगा खेळायचं. आता मी डवर झालो. अरे पोरा हो, आता उगाच कोठं अर्धा पावशेर भेटला तर त्या पियचा आणि एखाद खोपाले गुंडी करून उगाच राहायचा. आता तुमचा दिवस ते होळी करायचं.
वर तू आता पहिले फार मजा करेल होईस ना रे.
अरे पोशाव, आम्ही जाम मजा केली बारीक होतो तर.
हा.
शिमगाला काय तिळशेला आम्ही जाऊ नाही निज तरी आयाबाशी झगडत तरी जाऊ आम्ही रडून रडून.
खरीच का काय टवर?
मग पोरा, अरे पोरगे आमचे पाहत नाही ना तरी पण आमचं पोशा आम्ही मोगल लावून हिंडू.
हो का?
मोठी मोठी कलिंगडा घेऊन येऊ असं लांब ऊस आणि देव मासं पण पाहाय आम्ही जाऊ.
ए, आता मला आठवला, गावात पोरगे आल्या, जायचा भिजवायला.
चला खात पडली तर मला.
चला.
चला.
अंडी घेऊन जाऊ ना साबू तर कांदा बटाटे पण आम्ही बराच पू घेऊन येऊ. आता नाही तसा राहिला पोश्या हो. आता पैसे घेऊन गेला तर हात दिज.
चला चला, पोरगे आल्या गावात, जायचं, चला.
काय रे पोरा, डवरची चेष्टा करतास काय कसं? हे कलर आखा माखून टाकला मला. काय रे पोरा, तुम्ही आता डवरची चेष्टा करतास? मी आता डवर झालो ना. हे कलर आखे तोंडाला त्या लावून ठेवला. म्हणून आम्ही बारीक होतो तसं राखांडीचे ढिगावर लोळू आम्ही, मातीवर चांगलं लोळवलं.
शिमगट शिमगट टोटरा, आज हाय आमचा कनेरा.
मायला हे पोशींचे तर माझा फसूनच काम काढला आहे. आता घरी जाण तर त्या म्हातारी मला झगडल काय, म्हणजे बांडगा झालास काय कसा होळी खेळायला. आता मग पोशींचा काम ना. हे अख्खा ठेवला माखून.
शिमगट शिमगट टोटरा, आज हाय आमचा कनेरा.
ए नको मला माखा, नको मला माखा.
कसे
भलतासा खुश झालायस.
अरे गावात एक पाखरू आला आहे, ते त्यांच्या घरी. ती मला पहा, मी तिला पहा, ती मला पहा, मी तिला पहा.
तहा तो एवढा खुश दिसत हो.
ते मग नको माखवायला, नको नको नको.
तुम्ही इथं थांबा, मी आलो. ती पहा आली आहे पाणी भरायला. मी आलो हो.
हा.
लोट शिपाई जाव, रंग लावाय जाव, होलीचा सण हाय मजा करायचा, होलीचा रंग पोरी, प्रेमाचा रंग पोरी.
अय पोसा, इकडे ये रे. हे पाण्यात बकेट पडलाय, काढून दे ना जरा.
थांब, आता काढून देतो तुला लगेच.
शिमगा आलाय.
शिमगट शिमगट टोटेरा, आज हाय आमचा कानेरा.